वजन कमी होत नसले तरी व्यायाम करणे थांबवू नका. जर तुम्ही असे केले तर ती तुमची चूक आहे, कारण व्यायाम हे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. लठ्ठ प्रौढांमधील अनेक महत्त्वाच्या आरोग्य स्थितीसाठी शारीरिक हालचाली खूप महत्त्वाच्या आहे. बरेच जण तक्रार करतात की व्यायाम करूनही त्यांचं वजन कमी होत नाही, तर तुम्ही हार मानू नका. व्यायामाने जरी तुमचं वजन कमी झालं नाही तरी त्यामुळे तुम्हाला जे विविध आजार होणार असतात, उदाहरण द्यायचं झालं तर स्ट्रोक किंवा रक्तदाब कमी होणे किंवा HbA1c वाढणे किंवा चांगले कोलेस्ट्रॉल वाढणे, झोपेची गुणवत्ता वाढणे, तसेच हार्ट अटॅक आणि स्ट्रोक, मधुमेह याचं प्रमाण कमी होणे, नैराश्याची लक्षणं कमी होणे किंवा स्नायूंची ताकद वाढणे, अकाली मृत्यूचा धोका कमी होणे किंवा आरोग्य सेवेवरचा खर्च कमी होणे आणि ह्या सर्वांमुळे निरोगी आयुष्य वाढते. वजन कमी करण्याची इच्छा ही लोकांसाठी व्यायामाची मुख्य प्रेरणा आहे, परंतु केवळ व्यायामाचा उद्देश नसावा, असेही संशोधकांनी सांगितले.